Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. उत्तर महाराष्ट्र रहिवासी सहकारी पतपेढीच्या चेअरमनपदी तुषार पाटील यांची निवड. उत्तर महाराष्ट्र रहिवासी सहकारी पतपेढी वासिंद या संस्थेची अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची निवडणूक नुकतीच पार पडली असून या निवडणुकीत चेअरमनपदी तुषार पंढरीनाथ पाटील तर व्हाईस चेअरमनपदी सुभाष तुमडू सिसोदिया यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र रहिवासी सहकारी पतपेढी वासिंद पतपेढीच्या संचालक पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली असून पतपेढीचे नवनिर्वाचित संचालक मंडळ तुषार पंढरीनाथ पाटील चेअरमन, सुभाष तुमडू सिसोदिया व्हाईस चेअरमन, जगन्नाथ वंजी खैरनार संचालक, सुपडू दामू पाटील संचालक, राजेंद्र सुरेश साळुंके संचालक, विनायक विष्णू पवार संचालक, उज्ज्वला प्रकाश महाजन संचालिका, श्रावण भागीनाथ वायडे संचालक. यावेळी माजी चेअरमन श्री जगनभाऊ खैरनार व SD Patil यांनी नवनिर्वाचित चेअरमन तुषार पंढरीनाथ पाटील यांना बुके देऊन त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ही सर्व निवडणूक प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी भालचंद्र घोलप यांनी उत्तमरित्या पार पाडली.
म्हणजे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हे दोन दोन पदांची आपल्याला निवडणूक करायची असते. त्यापैकी अध्यक्ष पदासाठी आपल्याकडे तुषार पंढरीनाथ पाटील यांचा अर्ज आलेला होता. त्याला सुपडू दामू पाटील यांनी सूचक म्हणून सूचित केले आणि अनुमोदन विनायक विष्णू पवार यांनी अनुमोदन केलेले आहे. ठराव सर्वानुमते सहमत झालेले आहे आणि तुषार पंढरीनाथ पाटील यांचे अध्यक्ष या पदासाठी निवडणूक झालेली आहे. मी त्यांचे अभिनंदन करतो. त्यानंतर उपाध्यक्ष पदासाठी सुभाष तुंबडू सिंग सिसोदिया यांचे अर्ज आलेले आहेत. त्याला सूचक म्हणून जगन्नाथ वंजी खैरनार आणि अनुमोदन म्हणून राजेंद्र सुरेश साळुंखे यांनी अनुमोदन केलेले आहे. ठराव सर्वानुमते सहमत झालेले आहे. मी त्यांचे अभिनंदन करतो.
माजी चेअरमन जगन्नाथ भाऊ खैरनार यांनी आत्तापर्यंत जी पतपेढी सांभाळलेली आहे चांगल्या रीतीने आणि त्यांनी आमच्या सगळ्या नवीन टीमवर जो विश्वास दाखवला आहे, पाटील साहेब, खैरनार साहेब, नंतर सिसोदिया साहेब आणि या सगळ्यांचा आशीर्वाद पुढे आमच्याबरोबर राहो. राजू भाऊ साळुंके, विनायक पवार, सावंत वायडे, मुकुंद तानकू खैरनार यांनी सगळ्यांनी या पतपेढीला मोठं करण्याचा प्रयत्न करायचा आणि मोठं करण्यासाठी भाऊ जगन भाऊंचा आमच्यावरती आशीर्वादाचा हात असावा ही आई सप्तशृंगी चरणी प्रार्थना करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.